मंगळवारी सायंकाळी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या 9 दिवसीय मंचकी निद्रेस प्रारंभ. सायंकाळी 6:30 वाजता अभिषेक घाट होऊन नित्यनेमाने देवीची पूजा करून मेण काढणे विधी झाल्यानंतर देवीस भंडारा लावण्याची विधी होते. त्यानंतर मंचकी निद्रेस आणले जाते. तर देवीस भंडारा देण्याची जुनी परंपरा ही तुळजाभवानी मंदिरातील श्री मल्हारी मार्तंड मंदिर खंडोबा चे पुजारी म्हणजेच वाघे यांच्याकडे असून देवी झोपते वेळेस आणि सिंहासनावर जाते वेळेस भंडारा देण्याचं मान वाघे यांच्याकडे आहे.
Solapur शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.